आज सायंकाळी साडेपाचच्या सुमारास दिवेघाट माथ्यावर ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने संपूर्ण रस्त्याला नदीचं स्वरूप आलं असून घाटातील धबधबे जोरात वाहू लागले आहेत. सध्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग दिवेघाट रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू असून आज सायंकाळी झालेल्या जोरदार पावसाने पाण्याबरोबर मोठमोठे दगड माती रस्त्यावर वाहत असल्यामुळे वाहन चालकांना कसरत करत गाडी चालवावी लागत आहे. यावेळेस काही वाहन चालकांनी याचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्याने ते सर्वत्र व्हायरल होत आहे.
साइड में बारिश, बड़े बड़े पत्थर आए, देखो कितने बड़े बड़े पत्थर आए. बारिश ना साइड में देखो, पानी देखो. ये देखो, ऊपर से देखो. अरे बाप रे. ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो.
वरचा बघा वरचा.
बापरे, टू व्हीलर वाले
इकडे समोर बघ, समोर बघ.
अरे वो औरतें. अरे बाप रे,
ये देखो, ऊपर से वो देखो.
पटकन.
हा, गाड्या वळायला लागल्या बरं का मागे.
जाऊ द्या, पटकन काढा.
लय नाही विचार झाले आता.
लय मोठा प्रॉब्लेम.
हा? लय नाही विचार झाले आता.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.